श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अनुक्रमे दसऱ्याला विजयादशमी का म्हणतात, दसऱ्याच्या दिवशी पूजा घरी कशी करावी, त्याचबरोबर दसरा कसा साजरा केला जातो, विजयादशमीला आपट्याची पाने का वाटतात, त्याचबरोबर दसऱ्याची पौराणिक कथा याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. याबद्दल मी तुम्हाला आपणास माहिती देणार आहे. तरी जे कोणी या चॅनेलमध्ये नवीन आहे त्यांनी जरूर सबस्क्राईब करावे आणि कमेंटमध्ये सर्वांनी श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. तर आज आपण पाहूया दसरा. दसरा हा भारतीय संस्कृतीमध्ये दसरा हा सण अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो, म्हणजेच वाईटावर सत्याचा विजय. दसरा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात केली जाते आणि अतिशय शुभ मानले जाते. दसऱ्याला विजयादशमी का म्हणतात बरे? तर नवरात्री सुरू होताच पहिल्या दिवशी म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेला देवीच्या घटाची स्थापना प्रत्येक घरोघरी केली जाते. याला देवी घटी बसणे असे म्हणतात. या दिवसापासून देवीच्या 9 दिवसाच्या उत्सवाची सुरुवात होते आणि दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवीचा उत्सव समाप्त होतो. आदिशक्ती देवीने धर्माचे रक्षण करून वाईटावर मिळवलेले विजय म्हणजेच विजयादशमी. तसेच प्रभू श्रीरामचंद्र आणि लंकेश्वर रावण यांच्यामधील युद्धामध्ये सत्य आणि धर्माचा विजय होतो, त्याचा उत्सव म्हणजे विजयादशमी. दसऱ्याच्या दिवशी पूजा घरी कशी करावी बरे? चला जाणून घेऊया. देवी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा दसऱ्याला केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मीची, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटे, पुस्तके, यंत्रे इत्यादी आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्रास्त्रांचे पूजन म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. दिवा, धूप, अगरबत्ती लावून त्याची पूजा करावी आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मांडलेल्या घटातील उगवलेले धान्याचे रूप त्याला व्हावे. काही ठिकाणी महिला हे रोप, ज्याला धन असे म्हणतात, दसऱ्याला केसांमध्ये माळतात. तसेच आपट्याच्या पानांची पूजा केली जाते. या सर्व पूजेला हळदी कुंकू लावावे. दसरा सण कसा साजरा केला जातो?
तर घराला आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण लावले जाते. दसऱ्याला झेंडूच्या फुलांचे फार महत्त्व असते बरे. गाडीला, घराला, दुकानांना झेंडूच्या माळा लावल्या जातात. घरात एक उत्साहाचे वातावरण असते. घरातील महिला देवीसाठी 9 दिवसाचे उपवास करतात. देवीचे दुर्गा सप्तशतीचे पारायण करतात आणि दशमीच्या दिवशी गोड नैवेद्याचा स्वयंपाक बनवून देवाला नैवेद्य दिला जातो आणि उपवास सोडतात. या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन सोने म्हणून आपट्याची पाने वाटत. तसेच दसऱ्याला शेतकऱ्याचे नवीन पीक घरामध्ये येते, त्याची देखील पूजा केली जाते. या दिवशी वेगवेगळ्या भागांमध्ये प्रथेप्रमाणे देवीचे प्रभू श्रीरामाची मिरवणूक देखील काढली जाते. श्रीरामलीलाचे आयोजन केले जाते. या दिवशी अपराजिता देवीची पूजा केली जाते. गावातील पुरुष मंडळी गावाच्या सीमा ओलांडून जाण्याची प्रथा असते. यालाच सीमोल्लंघन असे म्हणतात. विजयादशमीला आपट्याची पाने का बरे वाटतात हा सर्वांना प्रश्न पडत असेल, तर त्याबद्दल एक कथा आहे, ती अशी. याबद्दल अतिशय सुंदर पौराणिक कथा सांगितली जाते. भगवान श्रीरामाचे वंशज रघु यांनी एकदा विश्वजित यज्ञ केला व आपल्या जवळील सर्व धन त्यांनी दान केले. एक दिवस राजा रघु यांच्या दारात वरतंतू यांचा शिष्य कौत्स्य आला. त्याने राजाकडे भिक्षा मागितली. तो पैठणच्या देवदत्त नावाच्या एका विद्वान ब्राह्मणांचा मुलगा होता आणि विद्या शिकण्यासाठी बोडोच नगरीत राहणाऱ्या वरतंतूकडे राहिला. सर्व विद्या आत्मसात केल्यावर त्याने आपल्या गुरुला आपण काहीतरी गुरुदक्षिणा मागावी अशी विनंती केली. तेव्हा त्याचे गुरु म्हणाले, मी तुला कुठल्याही प्रलोभनाने विद्या शिकवली नाही असे वरतंतूने त्याला स्पष्टपणाने सांगितले. परंतु तरीही कौत्स्याने त्यांच्याकडे काहीतरी मागण्याचा आग्रह केला. मग त्यांनी त्याच्याकडे 14 कोटी सुवर्णमुद्रा गुरुदक्षिणा म्हणून मागितल्या. आपल्या गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी कौत्स्या राजा रघुकडे सुवर्णमुद्रा मागण्यासाठी आला. परंतु विश्वजित यज्ञामध्ये राजा रघु यांनी सर्व धन दान केल्यामुळे त्यांचा खजिना रिकामा झालेला होता. पण दारामध्ये आलेल्या अतिथी रिकामा जाऊ नये म्हणून त्यांनी इंद्रावर स्वारी करण्याचे ठरवले. ही बातमी इंद्रदेवाला समजताच त्यांनी राजा रघु यांच्या अयोध्या नगरीमधील ईशान्य दिशेला असलेल्या एका आपट्याच्या व शमीच्या वृक्षावर कुबेराला सांगून सुवर्णमुद्रांचा पाऊस पडला. कौत्स्याने फक्त आपल्या गुरुला देण्या इतक्याच 14 कोटी सुवर्णमुद्रा घेतल्या आणि आपल्या गुरुला गुरुदक्षिणा दिली. तो दिवस होता अश्विन शुद्ध दशमी. म्हणून विजयादशमीला आपट्याची पाने सुवर्ण म्हणजे सोने म्हणून वाटण्याची प्रथा आहे.
तर आता आपण पाहूया दसऱ्याची पौराणिक कथा. तसं बघितलं तर दसऱ्याशी संबंधित प्रमुख दोन पौराणिक कथा आहेत. पहिली, आदिशक्ती दुर्गादेवीने उन्मत्त राक्षस महिषासुराचा वध केला आणि अधर्माचा नाश करून धर्माचा विजय केला. सर्व देवतांचे रक्षण केले. देवीचा विजय झाला तो दिवस होता अश्विन शुद्ध दशमी, म्हणून तो दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. दुसरी कथा आहे, प्रभू श्रीरामचंद्र यांनी रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवला व माता सीतेला सुखरूप परत आणले. तो दिवस अश्विन शुद्ध दशमी होता, म्हणून या दिवसाला विजयादशमी म्हणजेच दसरा असे म्हणतात. या दिवशी भारतातील अनेक भागांमध्ये रावणाचे पुतळे तयार करून त्याचे दहन केले जाते. अशी आहे या विजयादशमी म्हणजेच दसऱ्याची कथा. तर आपणाला ही माहिती कशी वाटली ते जरूर सांगावे आणि त्याचबरोबर ही आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते आणि सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. आपल्या सर्वांचे कल्याणच होईल आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.